कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
रॅपिडोचा परिवहन मंत्र्यांनी भांडाफोड केलाय. बँक एफडीपेक्षा जास्त व्याज हवं असेल तर पोस्ट ऑफिसच्या या योजनांमध्ये गुंतवणूक करा. शेख हसीना यांना शिक्षा कुठे होणार आहे? स्विगीचा मिनिस प्लॅटफॉर्म हा लवकरच बंद होणार आहे. शिक्षकांच्या निवृत्ती वेतनाचा मार्ग मोकळा झालेला आहे. तर टीम इंडियामध्ये 3 मोठे बदल करण्यात आलेले आहेत. दुसरीकडे काजोलनं स्वतःच्याच चित्रपटावर टीका केली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 3 जुलै, वार गुरुवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे परिवहन मंत्र्यांनी केलेल्या रॅपिडोच्या भांडाफोडची. राज्य शासनानं कोणत्याही बाईक ॲपला अद्याप अधिकृत परवानगी दिलेली नाहीये, तरीही अवैधरित्या ॲपद्वारे आरक्षण करून प्रवाशांना घेऊन जाणाऱ्या रॅपिडो बाईकला परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी रंगेहात पकडलाय. शासनानं नुकतंच ई बाईक धोरण जाहीर केलंय. त्यानुसार विविध अटी आणि शर्तींचं पालन करणाऱ्या आणि केवळ इलेक्ट्रिक बाईक असलेल्या संस्थांना यापुढे बाईकची टॅक्सी परवानगी मिळणार आहे. त्यामुळे सध्या अस्तित्वात असलेल्या सर्व बाईक टॅक्सी या अनधिकृत आहेत. या संदर्भात परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी परिवहन विभागाला याबाबत विचारलं असता मुंबई अथवा इतर शहरामध्ये कोणतीही अनधिकृत बाईक टॅक्सी ॲप अस्तित्वात नाहीये असं सरकारी उत्तर मिळालंय. याची उलट तपासणी करण्याच्या हेतूनं मंत्री सरनाईक यांनी रॅपिडो बाईक टॅक्सी ॲप वर स्वतः अनोळखी नावानं बाईक बुक केली. पुढच्या 10 मिनिटांमध्ये सदर बाईक त्यांना घेऊन जाण्यासाठी मंत्रालयातील शहीद बाबू गेनू चौकामध्ये हजरही झाली. अशा प्रकारे अनधिकृतरित्या बाईक ॲप चालवणाऱ्या संस्थेचा भांडाफोड स्वतः परिवहन मंत्र्यांनी केलाय. त्या बाईकच्या चालकाला मंत्री प्रताप सरनाईक यांनी भाडं म्हणून 500 रुपये देऊ केले. तसंच तुझ्यासारख्या गोरगरिबांवर गुन्हा दाखल करून आम्हाला काहीच साध्य होणार नाही, यामागे लपलेल्या बड्या धेंडांना शासन झालं पाहिजे हाच आमचा हेतू आहे असं ते म्हणाले. परवानगी नसताना बाईक टॅक्सी चालवली याबाबत रॅपिडो, ओला आणि उबर या तिन्ही कंपन्यांवर गुन्हा दाखल करायला पाहिजे. तसंच बाईक टॅक्सी सुरू असताना कोणतीही बाईक टॅक्सी सुरू नसल्याचं उत्तर परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलं होतं. त्यावर अनोळखी नावानं बुक केली होती. आता या बाईक टॅक्सी सुरू असल्याचं स्पष्ट झालंय, त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल असं प्रताप सरनाईक म्हणाले.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे पोस्ट ऑफिसच्या योजनांची. आजच्या काळात लोक बचत करण्याबद्दल आणि त्यांच्या उत्पन्नाचा काही भाग हा गुंतवण्याबद्दल अधिक जागरूक झालेले आहेत. परंतु कधी कधी कुठे गुंतवणूक करायची, कुठे पैसे सुरक्षित राहतात आणि चांगला परतावा मिळतो हे ठरवणं कठीण होतं. शेअर बाजारातील चढ उतार आणि बँकांच्या घसरत्या व्याजदरांमध्ये पोस्ट ऑफिस बचत योजना एक विश्वासार्ह पर्याय म्हणून उदयास येत आहेत. या पोस्ट ऑफिस योजनांना केंद्र सरकारचा पाठिंबा आहे. ज्येष्ठ नागरिक बचत योजना विशेषतः 60 वर्ष किंवा त्याहून अधिक वयाच्या लोकांसाठी आहे. ही योजना नियमित उत्पन्न आणि निवृत्तीनंतर भांडवल संरक्षणासाठी आदर्श मानली जाते. ती 7.4% व्याजदर देते. आयकर कलम 80C अंतर्गत कर सूट देखील देते. जर तुम्ही कमी जोखीम आणि कर बचतीची गुंतवणूक शोधत असाल तर NSC हा एक उत्तम पर्याय आहे. या योजनेचा कालावधी 5 वर्षांचा आहे. सध्या त्यावर 7.7% वार्षिक व्याज मिळतं. गुंतवलेली रक्कम 80C अंतर्गत करमुक्त आहे आणि परिपक्वता रक्कम हमी आहे. सुकन्या समृद्धी योजना मुलींच्या शिक्षण आणि लग्नासाठी भविष्यातील निधी निर्माण करण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. ही 8.2% उच्च व्याजदर देते. यामध्ये गुंतवणूक केली तर कर सवलत सुद्धा मिळते. ही योजना फक्त 10 वर्षांपेक्षा कमी वयाच्या मुलींसाठी उघडता येते. पोस्ट ऑफिस टाइम डिपॉझिट योजना बँक FD सारखीच आहे, पण व्याजदर जास्त आहे. एका वर्षाच्या ठेवीवर 6.9% व्याजदर मिळतं आणि 5 वर्षांच्या ठेवीवर 7.5% व्याजदर मिळतं. जर तुम्हाला जोखमींपासून दूर राहून सुरक्षित आणि खात्रीशीर परतावा हवा असेल तर पोस्ट ऑफिस बचत योजना तुमच्यासाठी सर्वोत्तम पर्याय ठरू शकतात. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांची. बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांच्या अडचणी सध्या वाढलेल्या आहेत. आंतरराष्ट्रीय गुन्हे न्यायाधिकरणानं न्यायालयाच्या अवमाननेशी संबंधित एका प्रकरणात शेख हसीना यांना 6 महिन्यांची शिक्षा सुनावली आहे. आंतरराष्ट्रीय गुन्हे न्यायाधिकरण 1च्या 3 सदस्यीय खंडपीठानं ही शिक्षा जाहीर केलेली आहे. त्या बांगलादेशातून पळून येथे आल्या होत्या, त्यामुळे अशा परिस्थितीत त्यांना कुठे शिक्षा होणार असा सवाल उपस्थित होतोय. भारतात राहत असताना त्यांना शिक्षा होणार का, की त्यांना जबरदस्तीनं बांगलादेशला बोलावून तिथे शिक्षा होणार आहे, अशी चर्चा आता होतीये. या प्रकरणात सुनावणी सुरू असताना न्यायालयानं शेख हसीना यांचे ऑडिओ क्लिपमधले शब्द ऐकलेत. ते अतिशय गंभीर मानले जात आहेत आणि त्यावर त्यांनी म्हटलंय की हे विधान न्यायालयाचा अपमान करण्याचा आणि न्यायालयाला कमकुवत करण्याचा प्रयत्न आहे. या संभाषणात सहभागी असलेल्या बुलबुल यांना सुद्धा 2 महिन्यांची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. ही शिक्षा दोघांनाही तेव्हाच लागू होईल जेव्हा ते दोघेही न्यायालयासमोर शरण येतील किंवा पोलीस त्यांना अटक करतील.
शेख हसीना यांना भारतात नाही तर बांगलादेशात जेव्हा त्या तिथे जातील तेव्हा शिक्षा लागू होईल. शेख हसीना यांनी त्यांच्या जबाबात न्यायालयाला कमी लेखलं, त्यासाठी त्यांना 6 महिन्याची शिक्षा होणार आहे, परंतु ती सक्त मजुरीची शिक्षा होणार नाहीये. देश सोडल्यानंतर आवामी लीगच्या नेत्याला अशा प्रकारे शिक्षा होण्याची ही पहिलीच वेळ आहे. शेख हसीना यांनी ही शिक्षा स्वीकारणं आवश्यक आहे. सत्ता पालटानंतर त्यांच्या विरुद्ध खून, अपहरण आणि देशद्रोहाचे सुमारे 227 गुन्हे दाखल आहेत. या कारणास्तव बांगलादेश सरकारनं शेख हसीना यांचा पासपोर्ट देखील रद्द केलेला आहे. बांगलादेशच्या इतिहासात पहिल्यांदाच कोणत्याही न्यायाधिकरणाची कार्यवाही टीव्हीवर थेट दाखवण्यात आलेली आहे. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात स्विगी कंपनीची. जेवण आणि किराणा सेवा देणाऱ्या स्विगी कंपनीनं त्यांचा मिनिस नावाचा ऑनलाईन स्टोअर फ्रंट प्लॅटफॉर्म बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. स्विगीनं विक्रेत्यांना ही सेवा 10 ऑगस्टपर्यंत बंद केली जाईल असं सांगितलंय. हा प्लॅटफॉर्म हा लहान व्यवसाय आणि क्रिएटर्ससाठी होता. कंपनीनं विक्रेत्यांना दिलेल्या मुदतीपूर्वी त्यांच्या बाकी असलेल्या ऑर्डर्स पूर्ण करण्यास, पैसे काढून घेण्यास आणि त्यांचे स्टोअर फ्रंट बंद करण्यास सांगितलेलं आहे. मुख्य फूड डिलिव्हरी आणि क्विक कॉमर्स सेवांवर अधिक लक्ष केंद्रित करणार असल्यानं कंपनी अनावश्यक युनिट्स बंद करतेय. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात शाळांमधून निवृत्त झालेल्या शिक्षकांच्या निवृत्ती वेतनाची. मुंबईतील विविध माध्यमांच्या शाळांमधून निवृत्त झालेल्या शिक्षकांना लवकरच निवृत्ती वेतन मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. मराठी आणि MSCITच्या कारणांवरनं माध्यमिक विभागातील अनेक शिक्षकांचे निवृत्ती वेतनाचे प्रस्ताव शिक्षण विभागात प्रलंबित होते. त्यासाठी शिक्षक भरतीकडनं करण्यात आलेल्या पाठपुराव्याला यश आलंय आणि तब्बल 600हून अधिक सेवानिवृत्त शिक्षकांना त्याचा लाभ मिळणार आहे. महापालिका माध्यमिक शाळा शिक्षक कर्मचाऱ्यांचं निवृत्ती वेतन सुरू होण्यासाठी माजी आमदार कपिल पाटील तसंच शिक्षक भारतीचे कार्याध्यक्ष सुभाष मोरे यांनी शिक्षणाधिकाऱ्यांकडे पाठपुरावा केला होता. त्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आल्याचं शिक्षक भारतीकडनं सांगण्यात आलेलं आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. भारत आणि इंग्लंड यांच्यातील दुसरा कसोटी सामना एजबॅस्टन येथे खेळला जातोय. या कसोटीसाठी भारतीय संघात 3 मोठे बदल करण्यात आलेले आहेत. नाणेफेकीनंतर भारतीय कर्णधार शुभमन गिलनं भारताच्या प्लेइंग 11ची घोषणा केली, ज्यामध्ये त्यांनी सांगितलं की बुमराह ही कसोटी खेळत नाहीये. बुमराहला एजबॅस्टन कसोटीतनं विश्रांती देण्यात आलेली आहे. नाणेफेकी दरम्यान शुभमन गिलनं बुमराहच्या जागी आकाश दीपला संघात घेतलेलं आहे. एजबॅस्टन कसोटीसाठी टीम इंडियाच्या प्लेइंग 11मध्ये आणखी 2 बदल करण्यात आलेले आहेत. करुण नायर आणि शार्दुल ठाकूर यांनाही संघात स्थान देण्यात आलेलं नाहीये. नितीश कुमार रेड्डी आणि वॉशिंग्टन सुंदर यांनी त्या 2 खेळाडूंची जागा घेतलेली आहे.
पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात अभिनेत्री काजोलची. अभिनेत्री काजोलनं आता पहिल्यांदाच भयपटांच्या प्रांतात पाऊल ठेवलंय. मा हा काजोलच्या कारकिर्दीतला पहिला हॉरर चित्रपट ठरलेला आहे. मात्र या चित्रपटाविषयी स्वतः काजोलनं व्यक्त केलेले विचार काहीसे आश्चर्यचकित करणारे आहेत. एका मुलाखतीत बोलताना काजोल म्हणाली, मला भयपट अजिबात आवडत नाहीत. मी अनेक मोठे चित्रपट पाहिले आहेत, पण हॉरर चित्रपटांची चाहती मी नाही. मी मा सुद्धा पूर्णपणे पाहिलेला नाहीये. काही भाग पाहिले तेही ग्रीन स्क्रीन आणि पार्श्वसंगीताशिवाय, कारण मला घाबरायचं नव्हतं. आता केवळ व्यावसायिक गरज म्हणून पाहावं लागेल एवढंच, असं काजोलनं सांगितलंय. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या आपण पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.